ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 52. श्री नृसिंह सरस्वती गाणगापूरहून श्रीशैल्य येथे जाण्यास निघाले तेव्हा गाणगापूरच्या अनेक लोकांना फार दुःख झाले. ते परोपरीने तिथेच राहण्याचा आग्रह करीत होते. पण त्या सर्वांची त्यांनी समजूत घातली. आपला बेत निश्चित असल्याचं सांगून ते म्हणाले, तुम्ही मला आता इथे राहण्याचा मुळीच आग्रह करू नका. मला इथून गेलंच पाहिजे. यापुढे इथली परिस्थिती पूर्ण पालटणार आहे. मलेच्छांची वर्दळ वाढणार आहे. त्या लोकांचा मला त्रास होईल. पण तुम्ही पूर्ण लक्षात ठेवा, मी तुमच्या सर्वांच्या कल्याणासाठी अदृश्य रूपाने इथेच वावरत राहणार आहे. रोज संगमावर स्नानाला जाणार आहे. मध्यान्हकाळी मंदिरात राहणार आहे. मी माझ्या पादुका तुम्हा सर्वांना दर्शनासाठी मंदिरात ठेवून दिल्या आहेत. त्याचं तुम्ही दर्शन घ्या. दर्शन घेण्यापूर्वी अमरजा संगमावर स्नान करा. तेथील अश्वत्थ वृक्षाला प्रदक्षिणा घाला. तो अश्वत्थ म्हणजे कल्पतरूच आहे. तुमचे सर्व मनोरथ तो पूर्ण करील. तेथून मंदिरात जा व पादुकांचं दर्शन घ्या. तुमच्या घरी ऐश्वर्य नांदेल. स्वामींनी सर्वांचं समाधान करून ते निघाले. जाताना त्यांनी सांगितलं होतं, आम्ही श्रीशैल्य क्षेत्री गेल्यावर तुम्हाला प्रसाद म्हणून फुलं पाठवू. ती फुलं जपून ठेवा. स्वामींनी शिष्यांकडून नदीच्या वाहत्या पात्रात पुष्पाचं आसन केलं. त्या आसनावर ते बसले व मनोवेगानं नदी पार झाले. मल्लिकार्जुन क्षेत्री थांबून तेथील मल्लिकार्जुन देवाची पूजा केली. नंतर पुढे निघाले. स्वामींनी सांगितल्याप्रमाणे सर्व पुष्पे पाण्यावरून तरंगत अमरजा संगमावर आली. ती सर्व शिष्यांनी वाटून घेतली, घरी नेली व त्याची पूजा करून तो प्रसाद म्हणून जपून ठेवली. पुष्कळ दिवस ती त्यांच्या संग्रही होती. माघ महिन्यातील वद्य प्रतिपदेचा दिवस गुरु सिंह राशीत असताना स्वामींनी शुभ वेळ पाहून आनंदानं प्रयाण केलं. जाण्यापूर्वी त्यांनी सर्वांना सांगून ठेवलं होतं, आम्ही जात असलो तरी भक्तांच्या अंतःकरणाला आम्ही विसरणार नाही. जे भक्त रोज गाणी गाऊन गुरुचरित्र वाचून माझं नित्य स्मरण करतील ते भक्त मला फार आवडतील. त्यांच्या घरी सर्व सिद्धी पूर्ण झालेल्या दिसतील. पण माझं हे सांगणं कोणी नास्तिक अप्रमाणिक मानील त्यास मात्र फार क्लेश होतील. तो गुरुद्रोही ठरेल. अशी सर्व निरवानिरव करून ते अदृश्य झाले. पुढे त्यांचं गुप्तरूपाने अनेक वर्ष कर्दळी वनात वास्तव्य होतं. माघ वैद्य प्रतिपदेला गाणगापूरला नृसिंह सरस्वतींचा मोठा उत्सव करतात. हजारो भाविक दर्शनाला येतात. काही भाविक तिथे 7 दिवस राहून गुरुचरित्राचा सप्ताह करतात. त्यांचे मनोरथ पूर्ण होतात. सिद्धमुनींनी आत्तापर्यंत गुरुचरित्राच्या 52 अध्यायात निरनिराळी माहिती देऊन सर्व भक्तांना भक्तीचा मार्ग दाखवून ठेवला आहे. त्याचा लाभ प्रत्येकानं कसा घ्यायचा हे ज्याचं त्यांनी ठरवायचं व अनुभव घ्यायचा. जय जय रघुवीर समर्थ.